कांतीलाल कुंडलिक शिंदे, मुक्काम पोस्ट भाळवणी, म्हणजे ह्या आमचा स्वतःचाच पॉईंट आहे. चारशे सात नंबरच्या मॅपमध्ये मॅग्नेटिक झोन आहे चार नंबर. मिशननी फिक्स केलेला पॉईंट हा मिशनचा तीन नंबर आहे. साधारणतः या ठिकाणी एकशे चाळीस मीटरपर्यंत ही बोरची खोली होईल असा एक अंदाज. योग्य सांगतोय ते. चेंज पण भरपूर आहे इथं. म्हणजे तिथं हमखास गारगोटी म्हणून लागणार. तांबडा मांजरा आहे इथं, हिरवं तांबडा मांजरा आहे, हिरवा मांजरा, हिरवट पोपटी कलरची गारगोटी ती सुद्धा लागली. हा मॅग्नेटिक झोन आहे. मॅग्नेटिक झोनवर सुद्धा रोटेट व्यवस्थित होते. म्हणजे दिलेला पॉईंट आहे तिथं सुद्धा व्यवस्थित होते. म्हणजे पर्क्युलेशनचा पण लेअर आहे ह्याला आणि खालचा पण लेअर आहे. रोटेट होतं इथे झालं ठीक आहे, बरोबर. हम्म, ठीक आहे. कांतीलाल कुंडलिक शिंदे, मुक्काम post Bhalwani. L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.